श्रीमंत व्हा सुखी व्हा. मित्रांनो, आजचा जो एक विषय आहे हा विषय money and life freedom coaching प्रोग्राममध्ये आम्ही कम्युनिकेट करतो. ओके, श्रीमंत व्हा सुखी व्हा. मित्रांनो, शायद मला असं वाटतं की आत्ताच व्हिडिओ चालू झालाय म्हणून मी परत हे बोलतोय. सो आजचा जो विषय हा एक सुंदर विषय आहे. वेगवेगळे थॉट्स, मनामध्ये कसे वेगवेगळे विचार येतात आणि ते वेगवेगळे विचार जर कदाचित चुकीचे असतील किंवा लहानपणापासून जे काही तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे, जे काही तुम्हाला कळलेलं आहे आणि असं तुम्हाला वाटतं की तसंच आयुष्य आहे, तर कदाचित त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि त्यामधली एक गोष्ट जी परवाच्या money and life freedom coaching प्रोग्राममध्ये डिस्कस झाली आमच्यामध्ये, आणि ती गोष्ट म्हणजे संधी परत परत येत नाही. सो संधी एकदाच येते आणि त्या संधीचा जर त्यावेळेसच फायदा घेतला तरच त्याचा उपयोग आहे, नाहीतर नंतर ती संधी परत येणार नाही. सो मित्रांनो, मला हे सांगायला आवडेल की हा समजच पूर्णपणे चुकीचा आहे. संधी ही नेहमीच उपलब्ध असते. जो योग्य व्यक्ती असतो, जो योग्य पद्धतीने योग्य गोष्टींची तयारी नेहमी ठेवतो, अशा प्रत्येक व्यक्तीला अनेक संधी येतात आणि अशा संधी मार्केटमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहेत. आणि आजपर्यंत काय, आजपर्यंत तर संधी होतीच, आजही संधी आहे आणि पुढे येणाऱ्या वर्षांमध्ये सुद्धा संधी येत राहणार आहे. क्वेश्चन आहे तुम्ही स्वतःला तयार करण्याचा, तुमची स्वतःची क्षमता दाखवण्याचा, स्वतःची क्षमता ओळखण्याचा. आणि जर तुम्ही तुमची स्वतःची क्षमता ओळखलीत, जर स्वतःला तयार केलं, तर संधी तुमची वाट पाहते आणि फक्त एकदाच नाही, संधी परत परत तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळेल. सो स्वतःला तयार करा, स्वतःला बिल्ड करा, स्वतःला अंडरस्टँड करा, स्वतःचं पोटेन्शियल रिअलाइज करा आणि तयार राहा संधीचा फायदा घेऊन लोककल्याणाचं काम करण्यासाठी. सो आजचा संदेश एकच की संधी ही पुन्हा पुन्हा येते. तुम्ही तयार व्हा, स्वतःच्या मनाची तयारी करा, स्वतःचे स्किल अपडेट करा, स्वतःचं नॉलेज अपडेट करा आणि प्रत्येक वेळेस संधी घेत राहा आणि स्वतःचं आयुष्य बनवा. धन्यवाद.